Amravati जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि मदतनीस कौटुंबिक भाऊबीज सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. खासदार बळवंत वानखडे यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान विविध सांस्कृतिक उपक्रम, परस्पर भेटवस्तू देण्याचा कार्यक्रम आणि भावनिक वातावरणात भाऊबीज साजरी करण्यात आली. महिलांच्या कार्याचा गौरव करत खासदार बळवंत वानखडे यांनी त्यांचे कौतुक केले आणि समाजातील त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या उपक्रमामुळे सेविका, आशा वर्कर आणि मदतनीस यांच्यात ऐक्याची भावना वृद्धिंगत झाली असून कार्यक्रमाने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलवले.
पाहण्यासाठी आले. आणि खंडेलवालजीचा विषय असा की मी त्यांना तुमच्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतो. ते बाहेर गावाला होते आणि त्यांनी सांगितलं मी तीन तारखेपर्यंत नाही, कारण तीन तारखेचाच आपला कार्यक्रम होता, तीन तारखेपर्यंत नाही. मग मी म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही तुम्ही आल्यानंतर आपण पाच तारखेला कार्यक्रम घेऊ. कारण त्यांचं फार मोठं योगदान असते.